नसता.
शॉक. आता ब्रिदिंग वाढू दे, राग वाढू दे, राग वाढू दे. तुला काय बोलावं काही कळत नाही. आता मारायचं बाकी आहे. Anupriya थोडीशी टुवर्ड्स कॅमेरा आली आणि बोलायला लागली, रेवती, आता हे सगळं ऐकल्यावर सुद्धा तुला हा समारंभ होऊ द्यायचा आहे? तसं असेल तर अंगठी घे ती आणि कर सुरुवात. बघतो त्याच्याकडे रागात. कौस्तुभ कन्फ्यूज कन्फ्यूज कन्फ्यूज, काय चाललंय? हा का टाळ्या वाजवतोय? जा पुढे कौस्तुभ. तो गेला पुढे, थोडा टुवर्ड्स, थोडा टुवर्ड्स लुक ठेव, थोडा टुवर्ड्स लुक घे. करेक्ट, कंटिन्यू. तो गेला. वा Anupriya वा, तू माझ्या बहिणीला पण स्वतःच्या कटात सामील करून घेतलंस. शॉक. ही नेहा तर एक नंबरची खोटारडी आहे, हिच्यावर काय विश्वास ठेवायचा? आणि तू, तुझी काय किंमत आहे का ह्या घरात? मी कधीच ओळखलंय, कोणी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. रेवती रेवती माझ्याशी कधीच नातं तोडणार नाही. बघ, तू तुझ्यावर एवढा विश्वास ठेवून बोलतोय, राग यायला लागला तुला. I am right Revati? अनुप्रियाने त्याला पकडला आणि त्याच्या हे कानाखाली मारली. पडला नाही तो, पडला नाही, तिकडेच आहे तो. तो ह्याला पडला होता, रेसलर. किसका? नाही नाही नाही. रोल रोलिंग अँड
हाँ, एंगल बताना है बार बार.
रोल रोलिंग ॲक्शन. तिने त्याच्या कानाखाली मारली.
हा, पडला नाही तो रेती. तो तो खाली आहे.
पडलेला नाहीये, फक्त तो तिकडेच. रोलिंग ॲक्शन. कानाखाली मारली. पकडलं त्याने तिला. एक गोष्ट कायमची लक्षात ठेवा, तुझ्या आणि माझ्या फॅमिलीमध्ये ही Anupriya Avinash पाटकर ढालीसारखी उभी आहे. माझ्या घरावर येणाऱ्या संकटाला थोपवण्याची ताकद माझ्यात नक्कीच आहे. बघ अनुकडे बघितलं, थोडासा हवे, थोडा हवे बघ अनुकडे. खूप वाईट वाटलं तू आतापर्यंत अनुला बोलतोयस त्याचं. तुला काय बोलावं काय कळत नाहीये. तू लुक काढलास, सगळंच काहीतरी वेगळं चालू आहे.
परत Kaustubh बोलायला लागला, तुम्ही दोघे खोटं बोलताय, हे तुमच्या दोघींचं प्लॅनिंग आहे, मी, मी तुला सोडणार नाही हा रेवती, नेहा, रेवती, रेवती प्लीज प्लीज तू यांच्यावर विश्वास ठेवू नकोस हा. ही तुझी बहीण एक नंबरची खोटी आहे, वहिनी खोटी आहे. ठीक आहे, आम्ही दोघे खोटारडे आहोत ना. त्याच्या जवळ जायला लागली, तो निघाला इकडे. काय बोल कर, क्रॉस कर, क्रॉस कर. तो पुढे पुढे गेला. क्रॉस कर नेहा, क्रॉस कर, कॅमेरा क्रॉस कर.
इथे.
हा, तो तिकडे पुढे गेला, आता मागे मागे गेला आणि टुवर्ड्स कॅमेरा, टुवर्ड्स कॅमेरा, कॅमेऱ्याच्या जवळ ठेव.
Okay ना.
इथे.
हा, इकडे जाय. रोलिंग, chin down, rolling, action.
स्नेहा, थोड़ा चिन डाउन रखो. ये
मागे मागे गेली तिच्या आणि तू बोलते, मग तू स्वतःला खरं खरं सिद्ध कर. जी करणं जी कारणं सांगून तू रेवतीकडे पैसे घेतलेस ती खरी आहेत हे पटवून दे सगळ्यांना. काल शेवटचा दिवस होता ना फ्लॅटसाठीचा डाऊन पेमेंट करायचा, मग तू केलेलं असशीलच ते सगळं, त्याची रिसीट दाखव. बघ, तुला पण कळत नाही आता काय बोलतोय हा. परत तो तिथून निघाला आणि इकडे पुढे आला. मी काय रिसीट खिशात घेऊन फिरतोय का? हा, तुला पण राग यायला लागला आहे.
बोलो बोलो वापस.
या बॉडी रिटर्न कर थोडंसं.
इथे.
हा, आणि लुक इकडे ठेव. रोल रोलिंग अँड ॲक्शन.
रोलिंग.
तो पुढे आला, Anupriya त्याच्या जवळ आली. हल्ली सगळ्या गोष्टी मेलवर पण असतात. तू घर बुक केल्याचा मेल दाखव ना, नाहीतर एक काम कर, त्या बिल्डरच्या ऑफिसला फोन करून आमचं बोलणं करून दे. जर तू रेवतीच्या नावाने घर बुक केलं असेल तर सगळ्यांसमोर तुझी माफी मागेन मी, पाय धरून देईन. बघ त्याची तो थोडासा बावचळला, काय बोलावं त्याला काही कळत नाहीये. राग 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 राग. निघालीस. बघ ती गेली, त्याला पाडलं तिकडेच, मारायला लागली. तू पुढे गेली होतीस का? नसशील तर हा थोडंसं बॉडी रिटर्न कर लेफ्टला, लेफ्टला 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 बॉडी रिटर्न कर. हा, इथे लुक ठेव.
इथे.
हा, इथे रोल, रोलिंग, ॲक्शन. बघ तिने पकडलं, त्याला मारते. मला फसवलंस? हा, पैशासाठी फसवलंस तू, खोटं बोललास माझ्याशी. मी मनापासून प्रेम करायला लागले होते तुझ्यावर, आपल्या सुखी संसाराची स्वप्न रंगवली होती आणि तू मला फसवलं. सगळे आले तिकडे, त्याला घेरलं सगळ्यांनी. बघ असंच पाहिजे त्याला पण. सगळ्यांनी घेरलं तिकडे. तो गडबडला, थोडं तो पळून जायला लागला तिकडेच. अविनाशने पकडलं त्याला.